Hi friends, welcome to Aarambh Vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण एक छानशी गोष्ट पाहणार आहोत, ज्या गोष्टीने तुमच्या सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, जे काय तुमची स्वप्न असतील ती पूर्ण होतील, फक्त ही गोष्ट ऐकल्याने, म्हणजे तिचं अनुकरण केल्याने. तर पाहूयात ही गोष्ट नक्की आहे तरी काय. एक वाटसरू एका जंगलातनं चाललेला असतो. खूप वेळ चालून चालून थकतो. एका झाडाखाली तो बसतो. ते झाड साधंसुधं झाड नसतं, इच्छापूर्ती झाड असतं. म्हणजे जे काही तुम्ही त्या झाडाला मागतात ते सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील असे ते झाड असतं. पण त्या वाटसरूला त्या झाडाबद्दल काहीही माहीत नसतं. तो त्या झाडाखाली बसतो, थोडा वेळ विश्रांती घेतो, घरून आणलेलं जेवण करतो आणि थोड्या वेळ त्याला वाटतं की आता आपण इतकं थकलेलो आहे, थोडा वेळ इथे झोपूयात. थोडा वेळ तो तिथे झोपतो, पण त्याला कळतच नाही की किती वेळ झाला झोपून झोपून. जेव्हा तो झोपून उठतो त्यावेळेस तिथं पूर्ण अंधार झालेला असतो, रात्र झालेली असते. मग त्याला वाटतं की एवढ्या रात्री आपण या जंगलात पुढे कसं जाणार, तर आज एवढी रात्र आपण इथेच काढूयात, या झाडाखालीच आपण आराम करूयात आणि उद्या सकाळ झाली की आपण पुढचा प्रवास सुरू करूयात. आता घरून आणलेलं जेवण देखील संपलेलं असतं, रात्र झालेली असते, जंगल असतं, त्यामुळे तो इथं कुठं फिरून काही खायला देखील आणू शकत नाही. पण त्याला भूक खूप लागलेली असते. त्याच्या मनात येतं, जर काही खायला भेटलं असतं एवढ्या जंगलात तर बरं झालं असतं. एवढं फक्त त्याच्या मनात येतं आणि त्याच्यासमोर सगळं जेवण येतं, पंचपक्वान्न त्याच्यासमोर येतात. त्यावेळेस त्याला काहीच कळत नाही की हे कुठून आलेलं आहे. त्याला भूक इतकी लागलेली असते की तो फक्त खाण्याच्या मागं लागलेला असतो. सर्व जेवण खाल्ल्यानंतर त्याला वाटतं की प्यायला काही भेटलं असतं तर बरं झालं असतं. लगेच त्याच्यासमोर सगळे सरबताचे ग्लास, पाणी सगळं येतं, ते देखील तो पितो. त्यावेळेस देखील त्याच्या मनात काहीच येत नाही. थोड्या वेळाने त्याला वाटतं आता अंधार झालेला आहे, एवढं जंगल आहे, खाली झोपायला थोडे चादर आणि उशी भेटली असती तर बरं झालं असतं. तेवढ्यात त्याच्यासमोर चादर आणि उशी येते. आता मात्र त्याच्या मनात थोडंसं उठतं विचारांचं वादळ की हे सर्व येतंय कुठून? मी फक्त जेवण मागितलं तर जेवण आलं, सरबत मागितलं तर सरबत आला, उशी आणि चादर मागितली तर उशी आणि चादर आली. हे सर्व कसं काय होत आहे? ह्या जंगलात काही भूत वगैरे तर नाही आहे ना? एवढं फक्त त्याने विचार केला आणि त्याच्यासमोर आलं एक भूत. आणि हे भूत, आता ते भूत पाहून त्याला वाटलं की अरे बापरे, हे भूत आहे, हेच बहुतेक माझी सर्व इच्छा पूर्ण करत होतं, बहुतेक याला मला खायचं असेल म्हणून त्याने आधी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. एवढा विचार करून त्याला वाटलं आता हे भूत मला खाणार तर नाही ना? आणि हे पाहता पाहता त्या भूताने त्याला खाऊन टाकलं. थोडक्यात काय, लाईफमध्ये तुम्ही जे विचार करता ते सर्व त्या इच्छापूर्ती वृक्षांनी पूर्ण केलेले आहे. आता तुम्ही म्हणता ठीक आहे ना, ते कुठेतरी जंगलात आणि एका माणसाबरोबर घडलेली ही गोष्ट आहे, तर हे असं नाही आहे. आपल्या सर्वांच्या लाईफमध्ये हे इच्छापूर्ती वृक्ष आहे. आता तुम्ही म्हणता ते कुठे आहे, तर आपलं ब्रेन, आपलं mind.
जे आहे ते तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जर तुम्ही नकारात्मक विचार केले तर तुमच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी ह्या नकारात्मक होतात. जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्ही बऱ्याच वेळा घाबरता की माझ्या लाईफमध्ये हे तर नाही होणार ना, हे असं वाईट तर नाही होणार ना, आणि तसंच होतं. तशाच सर्व गोष्टी वाईट होत जातात. आणि तुम्ही जेव्हा म्हणता की माझ्या लाईफमध्ये सर्व चांगलं होणार आहे, सर्व छान आहे माझ्या लाईफमध्ये, तेव्हा तुमच्या लाईफमध्ये सर्व छान होत जातं. तुम्हाला बाकी काही नाही करायचं आहे, तुमच्या मनाला सगळ्या गोष्टी ह्या पॉझिटिव्ह सांगायच्या आहेत की मी खुश आहे, माझ्या लाईफमध्ये सर्व छान आहे. आणि तुमचे जे काही ड्रीम्स आहेत, इच्छा आहेत, ते तुमच्या मनाला सांगायच्या आहेत की हे ह्या माझ्या इच्छा आहेत. कधी कधी त्याचे स्वप्न देखील पाहायचे की हे सर्व खरं खरं झालेलं आहे. तुम्ही पहा, काही महिन्यात, काही वर्षात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतील. आणि जर तुम्ही निगेटिव्ह विचार केले की माझ्या लाईफमध्ये सर्व वाईट आहे, माझ्या सगळं दुःखाचं चाललेलं आहे, तुम्ही लाईफमध्ये कधी सुखी होणार नाही, कारण तुमचं mind त्याच गोष्टी अट्रॅक्ट करत असतात. हे आपलं जे मन आहे ते सर्व विश्वातनं त्या गोष्टी अट्रॅक्ट करतं ज्या तुम्ही बोलता, ज्या तुम्ही मागता. जर तुम्ही पॉझिटिव्ह मागितलं, छान गोष्टी मागितल्या तुमच्या लाईफमध्ये, तर पॉझिटिव्हच होणार आणि छान गोष्टीच तुमच्या लाईफमध्ये घडणार. तर तुम्ही नेहमी तुमच्या लाईफमध्ये तुमच्या मनाला पॉझिटिव्ह ठेवा आणि पॉझिटिव्ह गोष्टी मागत राहा. बघा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात की नाही. किती सोपं आहे ना, करून तर पहा, अवघड काही नाही आहे. फक्त निगेटिव्ह गोष्टीपासून लांब राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हां, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.